वैजापूर तालुक्यातील वळण शिवारामध्ये दिनांक 28 मार्च रोजी संध्याकाळी 6च्या सुमारास गंगापूर तालुक्यातील तांदूळवाडी येथील ऋतुजा सचिन कर्डक या 3 वर्षीय मुलीवर बिबट्यानं अचानक हल्ला केला. या हल्ल्यामध्ये मुलगी जखमी होऊन तिला वैजापूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं. मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. या घटनेमुळे वळण परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शेतामध्ये कापूस वेचणी, ज्वारी सोंगणी, कांदा काढणी हे काम चालू आहे, पण बिबट्याच्या दहशतीमुळे ग्रामस्थ एकटे शेतात जाण्यासाठी घाबरत आहेत. त्यामुळे लवकरात लवकर बिबट्याला जेरबंद करून नागरिकांना या दहशतीतून बाहेर काढावं अशी ग्रामस्थांनी मागणी केली आहे. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
आमच्या जे परिसरातील लोक आहे ते खूप अतिशय धास्तावले, खूप घाबरलेले आहे. माझी प्रशासनाला एक विनंती आहे की यावर लवकरात लवकर काहीतरी उपाययोजना राबवाव्यात, एवढीच या ठिकाणी प्रशासनाला विनंती आहे. ज्या पद्धतीनं तुम्हाला कुठल्याही प्रकारचे सगळे कुठल्याही प्रकारची कारवाई करता येईल तेवढी फास्ट रीतीने करावी, कारण आता ही दुसरी घटना आहे परिसरात.
नसता आम्ही आमचं तहसील समोर आंदोलन करू.
हां,
गावकरी नसता कारवाई नाही झाली तर आम्ही तहसील समोर सर्व गावकरी मिळून एक उपोषणाला बसू आणि आमच्या एवढे संकट आहे हे त्वरित याची का काळजी करावी निपटायची ही प्रशासनाला विनंती आहे.
भाऊ, आपला परिचय सांगा.
माझं नाव निलेश भाऊसाहेब चव्हाण, राहणार वळण, तालुका वैजापूर.
बरं, आपल्या जे कालची घटना झाली, मुलगी बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झाली, त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा. शासनाकडून तुमच्याकडे काय मागणी?
मुलगी हल्ल्यात जखमी झाली म्हणजे याच्यानंतर याच्या आधी पण एक 1.5 महिन्यापूर्वी पण एक मुलगा मेला, म्हणजे ते झालं अटॅक ना, त्याला जवळजवळ आता एक महिना झाला. प्रशासनाचे माणसं येत्या पण मग चक्कर मारून परत जातात, ते सांगून जाते गावामध्ये. पण मग आता मळ्या तळ्यातून खेळ आपलं शाळेसाठी पोरं येते लहान लहान, महिला मंडळी अजून शेतात काम चालू आहे, कांदे काढणी, ज्वारी काढणी, कापूस वेचणी, अजून टांगलेले कामं. त्याच्यामुळे त्यांना सोबत माणसं नेल्याशिवाय कामं चालत नाही. आणि बाकीचं पण एक दहशतीचं वातावरण तयार होईल आजूबाजूना. संध्याकाळी गावापर्यंत म्हणजे गावामध्ये घुसण्याचं आता त्याचं धाडस व्हायला लागलं. त्याच्यामुळे प्रशासनानं काहीतरी त्याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजे, कारण नुसते पिंजरे ठेवून काम होणार नाही ना. त्यांना त्याच्यावर काहीतरी आता त्याचा विचार करायला पाहिजे. नुसतं पिंजऱ्यांना येणार नाही ते, कारण पिंजऱ्याच्या आजूबाजूने चक्कर मारून जाते. CCTVत काहीच झालं नाही इकडं, तर ते आजूबाजून चक्कर मारून जात्या, पिंजऱ्यामध्ये ते लवकर ते होणार नाही. काहीतरी वरचं पाऊल घे उचलायला पाहिजे प्रशासनानं, एवढीच विनंती, बाकीचं काय अडचण नाही.
नमस्कार, माझं नाव भगवान भाऊसाहेब सूर्यवंशी, राहणार वळण.
आपला परिचय सांगा. आपल्या प्रशासन काय मागणी आहे? समजा शेती कामं चालू आहे, समजा काय काय शेती कामं चालू आहे?
आमचं प्रशासनाला एवढंच मागणं आहे का आमच्या या गावामध्ये बिबट्याचं खूप वातावरण चालू आहे जोरामध्ये. त्यानं आमच्या शेतामध्ये जवळजवळ 2 जणाला अटॅक करून म्हणजे मृत्यू झालेला आहे त्यांचावाला. तरी शासनाने याच्यावर लवकरात लवकर दखल घ्यावी अशी आमची विनंती.
आम्हाला रोज शेतामध्ये जावं लागतं, आम्हाला रोज जनावरांसाठी चारा आणायसाठी जावं लागतं. आमच्याकडे गिन्नी गावात मक्कामध्ये खूप भीतीचं वातावरण झालेलं आहे. आम्हाला सोबत कमीत कमी 2 जण तरी न्यावं लागत आहे. एवढं आम्हाला शासनाला कळकळीची विनंती की त्यांनी लवकरात लवकर याचा बंदोबस्त करावा.
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आपला परिचय सांगा.
मी रवींद्र कारभारी सूर्यवंशी, राहणार वळण.
काल जी घटना घडली बिबट्याच्या हल्ल्यात एक 3 वर्ष मुलगी ठार झाली, समजा हल्ल्यात गंभीर जखमी झाली ती, त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
आत्ता 2 महिने झाले तेव्हा एक घटना आमची अशीच, लहान मुलगा डायरेक्ट शेतात काम करीत असताना बिबट्याने ओढला आणि त्याला मारलं. आता ही दुसरी आहे आणि शासनाला एकच विनंती, अजून किती आमच्या इथले बळी घेणारे, शासनाला एवढी विनंती, अजून किती घ्यायचे आणि ही कार्यवाही कधी करणार आहे, यासाठी मी शासनाला अशी कळकळीची विनंती करतो की त्यांनी या गोष्टीचं गांभीर्याने दखल घेऊन आणि आमची याच्यातून सुटका करण्यात यावी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.